करा हां.
ॲक्चुअली मी मागच्याच अनुभव शेअर केलेला आहे तुमच्याकडं.
बरं, बरं. हं, हं.
मला परत एकदा करायचा आहे. मी माझ्या मिस्टरांसाठी जॉबसाठी मी प्रयत्न करत होते. म्हणजे त्यांचं काय व्हायचं, तीन जॉब लागायचा त्यांना, I T मध्ये येते, जॉब लागायचा तीन चार महिन्यात जायचा जॉब. म्हणजे मागच्या वेळेस पण मी दादांकडनं सेवा घेतली होती, केंदळे दादांकडनं.
अच्छा. अच्छा, अच्छा. हां.
त्यांचं म्हणजे घरात पण निगेटिव्हिटी वगैरे होती होती.
हां.
मग जॉबसाठी पण घेतली, पण सेवा घे करायचे मी, पण जॉब वेळेस पण तसंच झालं.
हां, हां. हां.
त्यांचा तीन चार महिन्यातच जॉब जातोय. दर दिवाळीला आहेच हे, दोन चार वेळा असं झालं. मग दादांना म्हटलं की असं होतंय, म्हटलं तुम्ही देताय सेवा करते मी, पण परत जॉब जातोय म्हटलं.
अच्छा, हां.
मग ते घरातलेच होते काही मेंबर, ते करायचे त्याच्यामुळं.
हां, हां. हां. अय्या!
हो, त्याच्या निगेटिव्हिटी घरातच.
काय करायचे म्हणजे ते?
आता काय घरातलेच असल्यामुळं घरात आल्यावर काय कर काहीच मी करू शकत नव्हते ना.
हां, हां. काही करू नाही शकत.
मला कळत होतं.
बरोबर, बरोबर.
मग दादांनी मला संकटमोचन सेवा दिली ताई.
हं, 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 हं.
मी चालू म्हणजे मी दिवाळीच्या आधीच त्यांचा जॉब गेला, गणपतीत जॉब गेला त्यांचा. मग त्याच्यानंतर पंधरा वीस दिवसांनी मी गेले होते, नवरात्र वगैरे झालं, दादांकडे गेले.
अच्छा.
दादांनी सांगितले संकटमोचन सेवा चालू करायला.
हां, हां, हां.
पण मला ते नंतर गावाला जायचं होतं आणि जर अखंड तरी पंधरा दिवस तरी व्हायला पाहिजे होते, म्हणून मी मग म्हटलं दिवाळीवरनं गावावरनं आल्यावर चालू करू.
हो, हो, हो.
मग मी पाच नोव्हेंबरला बरोबर चालू केली सेवा.
हां, हां.
ताई, मिस माझ्या मिस्टरांना महिन्यामध्ये जॉब भेटला लगेच, आणि पॅकेज पण चांगलं भेटलं त्यांना, लीडची पोझिशन भेटली, टीम लीडची पोझिशन भेटली.
अच्छा. अरे वाह! <chuckles> हां. वाह, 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 वाह!
पण मला सांगायचं हे की आहे ना, मी जेव्हा संकटमोचन सेवा करायला बसले ना, मी स्वामींना एक बोलले होते की स्वामी मला जो कोणी त्रास देतोय ना ह्याच्या मागं, तो तुम्ही मला दाखवून द्या, कुठल्याही प्रकारे दाखवून द्या.
हां, हां. हां.
तर लिटरली ना मला पहिल्या तीन चार दिवसात तर तिथं बसूच देऊ देत नव्हते ते, म्हणजे मंत्र वगैरे जे आहेत ना, मला बसून देत नव्हते.
अय्या! ओह! हां.
आणि लिटरली मी जेव्हा मंत्र म्हणत होते ना पहिले तीन चार दिवस, मला ती व्यक्ती दिसायला लागली आणि माझ्या तोंडून ऑटोमॅटिकली शिव्या बाहेर पडायला लागल्या ताई.
हां, हां.
मंत्र एकीकडे आणि ते शिव्या एकीकडे, म्हणजे अक्षरशः असा त्या व्यक्तीचा खूप राग यायला लागला अचानकच बरं का.
अरे बापरे! अय्या!
मी ते काय विचार करत नव्हते, काय नव्हते, काय नव्हते त्या व्यक्तीचा, पण ऑटोमॅटिकली मला ती दिसायला लागली आणि शिव्या बाहेर पड लिटरली असं खूप राग यायचा, असं खूप बोलूशी वाटायचं.
हां, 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 हां. अय्या! हां.
लिटरली त्या मंत्रासोबत शिव्या सुद्धा लिटरली बाहेर पडत होत्या माझ्या.
बापरे!
आणि हो खरं म्हणजे ना मला कधी सहनच होत नव्हतं ना, त्याच्यामुळे मग मी असं बोलायचं असं वाटायचं खूप बोलावं.
<laughs> हां, हां, हां. मग, मग?
पण झालं ते नंतर मग आठ दिवसांनी रेग्युलर झालं.
मग त्या व्यक्तीला कळलं?
म्हणजे नंतर मी रेग्युलर सेवा, हा व्यक्ती कळली ती
त्या नाही पण त्या व्यक्तीला कळलं का असं का होतंय यांना असं? <chuckles>
व्यक्ती नाही, व्यक्ती घरात नाही राहत, व्यक्ती दुसरीकडे राहती, पण ती आमच्याच घरातलीच आहे, पण ती दुसरीकडे राहत, म्हणजे पुण्यामध्येच राहती.
बरं, बरं.
मी पुण्यातनच बोलते, पुण्यातच राहते पण दुसरीकडे राहते.
बरं, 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 बरं.
हे सांगायचं होतं.
अच्छा, अच्छा, अच्छा.
म्हणजे महिन्यामध्ये जॉब लागला. दादा बोलले होते की ना तुला तीस दिवसात होईल, फरक पडेल.
हां.
ते म्हटलं ते मिस्टरांना घेऊन ये. मी घेऊन गेले, दादा बोलले ते फरक पडेल, आणि खरंच तसंच झालं.
हां.
म्हणजे दादांचे खूप खूप आभार.
अरे वाह!
<laughs> दादांकडे जायचंय मला आता, पेढे घेऊन जायचंय, पण मी गेले नाही आता, जरा घरात पण हे होतं त्याच्यामुळे.
हो. हां, जाऊन या, जाऊन या. जाऊन या, जाऊन या, जाऊन या.
हा जाणार आहे आता.
सगळं छान होईल ताई. <chuckles> खूप छान.
हो चालेल चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, हा ठीक आहे, धन्यवाद ताई.
हां. श्री स्वामी समर्थ ताई. हां. श्री स्वामी.
ओके, श्री स्वामी समर्थ.